नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. फ्युजन डान्स अकॅडमीतर्फे 21 एप्रिल ते 21 मे 2018 पर्यंत डान्स वर्कशॉप घेण्यात येणार असून यामध्ये गोरगरीब मुलामुलींना डान्स शिकवण्यात येणार आहे. 3 जून 2018 रोजी रंगोत्सव हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार असून इच्छुकांनी खालील नंबरवर संपर्क साधावा.
माझं नाव Suraj Waghmode, fusion dance academy संस्थापक. गेले 12 वर्ष झालं मी डान्स क्षेत्रामध्ये काम करतो. माझी इच्छा होती की जे ग्रामीण क्षेत्रातले जे रुरल पट्ट्यामध्ये जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळत नाही. या मुलांसाठी काहीतरी करायचं, कारण मला पण असं झालं की मला पण कोणी गुरु भेटला नाही माझ्या वेळी. त्यानुसार मी काम करत गेलो आणि मी स्वतःचं एक अस्तित्व केलं, मी एक नाव केलं माझं आणि मी अकॅडमी माझी फ्युजन डान्स अकॅडमी मी चालू केली. आणि माझ्या अकॅडमीमध्ये मी गेले 12 वर्ष हेच काम करतो की जे गरजू गोरगरीब मुलं आणि ग्रामीण पट्ट्यातली जी मुलं झोपडपट्टीतली त्या मुलांसाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळावं या हेतून मी गेले 8-9 वर्ष झालं काम करतो. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमचं ते हे 8वं वर्ष आहे. याच्यामध्ये 21 एप्रिल ते 21 मे यामध्ये एक महिन्याचं आमचं डान्स वर्कशॉप आहे. ते वर्कशॉप आमचं फ्रीमध्ये आहे, म्हणजे जे गरजू ग्रामीण जी मुलं आहेत त्या मुलांसाठी हे फ्री वर्कशॉप आहे. आणि हे वर्कशॉप आम्ही 4 ठिकाण चालू करत आहे. याच्यामध्ये बुधगावमध्ये, महादेवनगरमध्ये आणि सांगलीमध्ये कुपवाड रोड बालाजीनगरमध्ये आणि गावभाग सांगली येथे 4 ठिकाणी आम्ही हे वर्कशॉप घेत आहे. आणि या वर्कशॉपमध्ये एका महिन्याच्या वर्कशॉपमध्ये जास्तीत जास्त मुलांना डान्सच्या स्टाईल आम्ही शिकवणार, नवनवीन स्टाईल. आणि हे शिकवण्यासाठी सिनेमा चित्रपट इंडस्ट्रीमधले काही बॉलिवूडचे, मराठी इंडस्ट्रीमधले कोरिओग्राफर हे शिबिर घेण्यासाठी येणार आहेत. ते पण विनामूल्य हे वर्कशॉप घेण्यासाठी येणार आहेत. कारण आमची कन्सेप्टच आहे की जास्तीत जास्त ग्रामीण पट्ट्यातल्या आणि सिटीतले जे झोपडपट्टी स्लम एरियातली जी मुलं आहेत त्या मुलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं या हेतून आम्ही काम करत आहे. आणि या चांगल्या कामासाठी आम्हाला नटराज फाउंडेशनची साथ लाभलेली आहे. नटराज फाउंडेशनची टीम या इव्हेंटसाठी आम्हाला इन्व्हॉल्व झालेली आहे आणि सहकार्य करत आहे. आणि 21 एप्रिल ते 21 मे ला एक महिन्याचं वर्कशॉप असून त्याचा मेगा इव्हेंट रंगोत्सव 2018 फ्युजन डान्स अकॅडमी आणि नटराज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम होणार आहे. गेल्या वर्षी रंगोत्सव 2017 आम्ही भावे नाट्यगृहामध्ये साजरा केला होता 31 मेला. तेव्हा भरपूर लोकांनी आम्हाला सपोर्ट केला आणि हाऊसफुल, म्हणजे बुधवार होता तरी हाऊसफुल थिएटर होतं. मान्यवर लोक, दिग्गज सामाजिक, राजकीय आणि चित्रपट क्षेत्रातले लोक होते. आपले सांगली जिल्ह्याचे कलेक्टर शेखर गायकवाड सर हे बुधवारी सुट्टी नसताना आपली फॅमिली घेऊन 2.5 तास या वर्कशॉपला इन्व्हॉल्व झाले होते. त्यांना हा कार्यक्रम आवडला. त्यांच्या तोंडातला एक शब्द होता की सांगली जिल्ह्याचं ब्रँड आहे fusion dance academy, brand ambassador आहे. त्यांचाच आम्ही आशीर्वाद, सपोर्ट घेऊन आम्ही काम करतो आणि येत्या या 2018ला आमचं वर्कशॉप आहे, तरी जास्तीत जास्त मुलांनी या वर्कशॉपला सहभाग घ्यावा आणि जे हाय रेंजची जी मुलं असतील त्यांनी पण या वर्कशॉपला सहभाग घ्यावा की तुमच्याकडनं जे चार पैसे आम्हाला मिळणार आहेत त्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळावं ही आमची इच्छा आहे आणि तुमच्या लोकांचाही आम्हाला सहकार्य असून दे. धन्यवाद.